नमस्कार, कसे सगळे मजेत ना? आम्ही आलोय आता मानस छोटीशी स्कूटर घ्यायला. हे बघा, त्याची सायकल पण इथूनच घेतली होती आम्ही. पोरवाल सायकल म्हणून आहे आणि खूप खरंच क्वालिटी असते त्यांच्या सायकलला. तर आम्ही आता इथेच येतोय. आम्ही नेहमी इथे सुखकर्ता हॉटेल आहे, पुण्यामध्ये 2-4 ब्रांच आहे. आम्ही नेहमी येतो. मानसला इकडची थाळी खूप आवडते. चलो मजा आहे. इथे पण बघा, इकडे मानस, इथे स्कूटर आहे. स्कूटर
लाईट लगा बेटा फटाफट.
मानस, ही स्कूटर ना मानस छान आहे का? एनर्जी काय पप्पांकडे. आमच्या सोसायटीमध्ये ट्रेन चाललाय स्कूटरचा, त्यामुळे मानसला आता आम्ही स्कूटर घेतोय. छान. हे बघा, हो याच्यासाठी आमच्या नाही नाही, फक्त फ्रंटला नाही, लेफ्टला पण होते, राईटला होते. नाही नाही, वेगवेगळ्या प्रकारे हां, राईट लेफ्टला पण होते. टर्न नाही तर ती अशी करायला लागते. बॅलन्स हा त्याला त्याला घे, ही नको, मग दुसरी
ती दाखव.
कुठली दाखव, कशी हवी तुला?
दोन चाक असलेली पाहिजे.
ही जरासं त्याला हे होईल ना, असे दोन चाकाची बरं पडतं.
बघ कशी चालव कुठं
ती सवय नाही ना, तीन चाकाची आहे ना तिकडे.
छोटी बाळांची ही मोठ्या.
अहो, ते सोसायटीमध्ये सगळ्यांची ती तशीच आहे ना, म्हणून तो बोलतोय. कशी आहे? छान आहे ना? पण मला पण ही चांगली वाटते मानस. ही छान आहे. थोड्या दिवसांनी तुला येईल व्यवस्थित.
ब्रेक आहे का? इथं ब्रेक आहे.
ब्रेक पण आहे का?
हा, इथं ब्रेक आहे.
त्याची टर्न होते, बस होते ना?
चाक
हा.
ओके. हां, कसं तिकडे जाऊन राऊंड करून ये बरं.
खाली खाली
ही वेगळ्या प्रकारची.
हँडल असं काय होतं याचं, असं हे होतं. याचं वजन होता, याचं होतं. याचं वजन कमी करतं 40 किलो.
हा,
असं वजन टाकलं की तुम्हाला ते असं टर्निंग करतो, असं होतं.
हळू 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 हळू. हां, आणि सावकाश, लगेच नको फास्ट करू.
बघ,
हळू हळू बॅलन्स करायचं, घाबरायचं नाही.
मागे मागच्या पायाने ब्रेक दाबा.
हळूहळू येईल ना.
प्रॅक्टिस होणार ते.
प्रॅक्टिस नाही होईल.
त्याला ब्रेक सांगितलाय का? दाखवलाय?
पाठीमागचा ब्रेक आहे. टर्निंग फक्त असं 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 करून करायचं.
या पायाने ब्रेक दाबायचा. या पायाने फक्त ब्रेक.
इथे अशा मोठ्या मुलांच्या पण सायकल्स आहे, खूप छान आहेत. आम्हाला घ्यायची होती सायकल, पण ठीक आहे, यांना वेळच नसतो ना, मग ते राहिली आहे सायकल घ्यायची. हे बघा, इथे सगळ्या सायकल्स आहेत. लहान मुलांची मनं अशी होतात की कुठली घेऊ, ही घेऊ का ती घेऊ. मानसचं चाललंय की आता कुठली घेऊ मी सायकल.
प्रिन्स.
काय झालं मानस, कुठली घ्यायची ठरली? वाव, मानसने शेवटी ही सायकल घेतली आहे. ही घेतली. मानस छान आहे ना? हा, येस येस, करेक्ट. वाव, आवडली का रे मानस? आवडली का? मानस बघा कशी सायकल चालवतोय. त्याला सांगितलं कुठं ब्रेक आहे, कसं बॅलन्स करायचा, चालू आहे त्याचं आता मस्त. मानस कुठे लपला, कुठे गेला? हॅलो मानस, हाय.
युट्यूबवर तुमची ऍड पण होणार आहे.
नाही, ते तर राहणार होतं ना सर.
<laughs> माझं चॅनल आहे ना.
नाही, रिझनेबल प्राइस तुम्हाला त्या हिशोबाने म्हणते, क्वालिटी मटेरियल त्या हिशोबाने.
<laughs>
त्यांचा पण
हां,
नाही, म्हणजे क्वालिटी मटेरियल वाईज तुम्हाला त्या हिशोबाने प्राइसेस एकदम रिझनेबल आहे, तिथे फरक नाही पडणार तुम्हाला.
व्यवस्थित लावलं तर बघूया.
नाही सर, तेच म्हणलं, विश्वासाने गिऱ्हाईक येतं ना, गिऱ्हाईक विश्वासाने आपल्याला तेच पाहिजे.
नाही, आम्ही त्याची सायकल आम्ही तुमच्या इथूनच घेतली होती, खूपच छान.
बरोबर आहे. सायकल घेतली होती 5900ला सायकल नेली त्यांनी.
हां,
त्याच्यानंतर दोन गिरायक पाठवली मी तुमच्याकडे.
आम्हाला हेच पाहिजे, मला हेच पाहिजे.
<laughs>
तेच
आणि
नाही,
म्हणलं, म्हणजे कसं
काल फोन केला, त्यासाठी आलो मी आज
क्वालिटी आहे म्हणून आम्ही पुन्हा आलोय.
ओके ओके,
इकडे.
हम्म हम्म.
नाही रिझनेबल आहे, बट ठीक आहे, तुमचा एक रिस्पेक्ट करतो, तुमचं मान ठेवतो.
मी दुसरीकडे जात नाही.
3300 जास्त नाही घेणार तुमच्याकडून काय. ते त्याच्यापेक्षा जरा अजून मजबूती लाव, स्ट्रॉंगपणा वगैरे म्हटलं ना, ते अजून चांगले आहे.
हे किती गोड आहेत ना स्कूटर, किती छान आहे, मोटरसायकल आहेत, छान वाटतं, खूप सुंदर वाटतं.
टूच्या अंडर
आमच्या लहानपणी नव्हतं असं, आता काय गाड्या निघाल्यात, भारी भारी गाड्या निघाल्यात आता.
3 पर्यंत बसेल. ती क्वालिटी वेगळी मटेरियल
आमच्या वेळेस काहीच नव्हतं, साध्या सायकल्स होत्या.
लगेच मध्ये लगेच सॉलिड होतं. तुम्ही ह्याला उभा
आणि आम्ही
हळू
छोटू पडला एक, आम्ही आपलं सायकल चालवले.
तुम्ही उभा राहा आणि तुम्ही वापरा, तुम्हाला ते कळेल.
मी तर सायकल मला डॅडींनी घेतलीच नाही, मी माझ्या बहिणींची सायकल चालवायची. आम्ही डेक्कनला जायचो शाळेला, सायकलवर जायचो. आता आपल्या मुलांना व्हॅन, बस लावले किंवा पेरेंट्स आपण सोडवतो आणतो, पण त्यावेळेस खरंच ट्रॅफिक पण नव्हतं, त्यामुळे एवढी काळजी नाही वाटायची आईवडिलांना पण मुलांची. पण आता तसं नाही ना, आता सगळं चेंज झालं आहे खरं पाहिलं तर. मानसने सायकल घेतली शेवटी. मानस सायकल बघू तुझी. मानस कशी आवडली का? आ मस्त हवा सुटली आहे. मानस परत इथे इकडे यायची ना आता सोसायटीत. मानस काय खरं नाही.
डायरेक्ट घरी नको जाऊ बाबा, नाहीतर सायकलवर घरी जायचा. सायकलवर घरी जाऊ नको. हवा खूप सुटली आहे. तर आता सायकल घेतलेली आहे आम्ही, आता निघतोय घरी जायला. आज दिवसभर बाहेरच होतो आम्ही. हातात घेऊन बसू, मागे ठेवूया ना, डिक्कीमध्ये नको. चला तर मग आम्ही आता घरी निघतोय. तर हा सायकलचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक पण करा, शेअर करा, शेअर करा आणि काय करा माणूस, काय करा, सायकल ठेवतोय, सबस्क्राईब पण करा. इथं वरती हॉटेल आहे तर ठसके येत आहेत. चलो तर बाय बाय सगळ्यांना.